झाडे, झुडपे, वनस्पतींच्या वृक्षांच्या घनदाट जंगलातून बिबट्या, वाघ, कोल्हा का आले माणसांच्या सिमेंटच्या जंगलात? बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना 2 डिसेंबरपासून वाघ आणि बिबट्याच्या जोडीचा उपद्रव जाणवत आहे. प्राणी हत्या होतीये, शेतकरी भयभीत आहेत, हे खरं आहे. पण वनस्पती, झाडे, झुडपे, वृक्ष आणि आपलं खाद्य असलेल्या घनदाट जंगलातून हे रानटी हिंस्त्र श्वापदे त्यांच्यापेक्षाही अधिक हिंस्त्र झालेल्या माणसांच्या सिमेंटच्या जंगलात का येऊ लागली आहेत, या प्रश्नांचा वेध घेण्याचा हा प्रयत्न. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. निसर्गाने निर्माण केलेला अतिशय धूर्त, प्रचंड सामर्थ्यशाली, धाडसी, नितांत डौलदार आणि देखणा असा जीव म्हणजे बिबट्या. पृथ्वीवरील वाळवंटापासून ते बर्फाच्छादित प्रदेश, प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडणाऱ्या जंगलापासून ते मुंबई आणि बेंगलोरसारख्या महानगरांच्या कुशीत माणसांच्या वस्तीमध्ये जगण्यास लायक असलेला, स्वतःमध्ये बदल करून घेतलेला एकमेव जीव म्हणजे बिबट्या. असा प्राणी ज्याच्याबद्दल असलेल्या चुकीच्या धारणांमुळे आणि मीडियामधील अशास्त्रीय आणि भडक बातम्यांमुळे प्रचंड द्वेष पसरलेला आहे. पण आपल्या म्हणजे मानवाच्या हावरट आणि विध्वंस करण्याच्या वृत्तीमुळे भारतीय जंगलातील या अतिशय देखण्या जनावराला अधिवासाच्या ऱ्हासाला सामोरं जावं लागतंय. बिबट्या हा मार्जार कुळातील एक अतिशय देखणा, रुबाबदार, अतिशय चपळ, धूर्त आणि शक्तिशाली शिकारी प्राणी आहे. त्याच्या ठिपकेदार कातड्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये बेमालूमपणे ते स्वतःला लपवून घेतात आणि या गोष्टीचा वापर करून दबा धरून आपल्या भक्ष्याच्या जवळ जाऊन त्याची शिकार करण्यात ते तरबेज असतात. बिबट्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आढळणारे प्राणी जसे की बेडूक, उंदीर, घूस, ससे, साळिंदर, घोरपड, पक्षी, माकडं यापासून ते अगदी लहान आकाराची हरणं यावरती ते उपजीविका करतात आणि त्यातल्या त्यात आपल्या उंची एवढ्याच प्राण्याची शिकार करण्याला ते प्राधान्य देतात.
राहण्यास अनुकूल अशी जागा आणि पुरेसं भक्ष्य एवढीच त्यांची माफक गरज असते. परंतु मानवाने आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी या बिबट्याच्या अधिवासावर कुऱ्हाड चालवल्यामुळं जंगलं तुटली. प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात रस्ते, रेल्वे मार्ग घुसडले. बिबट्याचे भक्ष्य असलेल्या प्राण्यांची संख्या घटली आणि त्यामुळे अतिशय सुंदर जीव जंगल सोडून अन्नाच्या शोधात मानवी वस्तीकडे ओढले गेलेत. कित्येक बिबटे वाहनांखाली सुद्धा चिरडले गेलेत. त्यांचं कातडं, दात, नख्या यांच्यासाठी सुद्धा या बिबट्यांची हत्या केली जाते. जंगल तुटल्यामुळं बिचारे अन्न आणि पाणी कमी पडू लागल्यामुळं जंगलातील तृणभक्षक प्राणी जे की बिबट्याचे शिकार आहेत हे जंगलाबाहेर मानवी वस्तीच्या आजूबाजूला असणाऱ्या शेतांकडे वळू लागलेत आणि साहजिकच त्यामुळे बिबट्यासुद्धा शेताकडे येऊ लागला. आपल्या आजूबाजूला सहजपणे आढळणारे भटके कुत्रे, डुकरं, शेळ्या, मेंढ्या हे बिबट्याला आकर्षित करू लागले आणि सोबतच ऊसाचं पीक तो तर त्याचा आवडता प्रदेशच बनत चालला. एवढं असून सुद्धा बिबट्या हा निशाचर आणि स्वभावाने खूपच लाजाळू, काहीसा भित्रा असल्याने माणसाला टाळण्यात वाकबगार आहे आणि म्हणूनच जगभरामध्ये ज्या ज्या भागात बिबटे आढळतात त्या ठिकाणी ते क्वचितच नजरेस पडतात. बिबट्याकडून मानवावर हल्ला होतो का? तर होतो. आणि त्यामागची कारणं काय असतील? तर बऱ्याचदा माणसांकडून डिवचलं जातं, त्यामुळे स्वसंरक्षणासाठी बिबटे हे हल्ला करतात. आता त्यांच्यासमोर पाठ करून पळल्यास त्यांच्यामध्ये पण पाठलाग करायची वृत्ती जागृत होऊ शकते ना, त्यामुळेही ते हल्ला करू शकतात. अचानक त्यांच्यासमोर गेल्याने दचकलेला बिबट्या स्वसंरक्षणासाठी सुद्धा हल्ला करतो. लहान पिल्लं जर सोबत असतील तर केव्हाही आपली आई काळजीपोटी हल्ला करतेच ना. खाली वाकून शेतात काम करताना त्याला असं वाटतं की तो आपलाच भक्षक आहे, चार पायाचा जनावर आहे आणि म्हणून कदाचित बिबट्याजवळ येऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जरी बिबट्याने हल्ला केला तरी सुद्धा तो फार कमी वेळा प्राणघातक असतो आणि माणसाला मारून खाण्यासाठी तो केलेला नसतो. काही विशिष्ट परिस्थितीमध्येच बिबट्या किंवा वाघ माणसं मारून खायला चालू करतो. आता ती कारणं कोणती? तर जर बिबट्या म्हातारा असेल तर त्यांना नैसर्गिक भक्ष्य पकडता येत नाही. अशावेळी अपघाताने माणसाचेच मांस भक्षण केल्यामुळे बिबट्या नरभक्षणाला चटावतो. बिबट्याचे भक्ष्य असलेल्या इतर वन्यजीवांपेक्षा मनुष्य प्राणी हा खूपच कमजोर, नखं नाहीत, शिंग नाहीत, त्यामुळे शिकार करण्याला सोपा असतो, म्हणूनही कदाचित तो भक्षक होऊ शकतो.
नरभक्षक मादीकडून तिच्या पिल्लांवर माणसांची शिकार करण्याचे संस्कार करत असते, त्यामुळे हल्ला होऊ शकतो. बिबट्या स्वतःहून कधीच माणसावर हल्ला करत नाही, तर त्याला असुरक्षिततेची जाणीव झाली तरच तो हल्ला करू शकतो. पण काळजीपूर्वक माणसापासून स्वतःला दूर ठेवण्याचा तो सुद्धा प्रयत्न करतच असतो. आता यासाठी खबरदारीचे उपाय काय कराल, तर स्वतःच्या पाळीव प्राणी जसं की शेळ्या, मेंढ्या, कुत्रे, वासरं हे बंदिस्त ठिकाणी बांधून ठेवा. रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडू नका. जरी तुम्हाला शेतात पाणी द्यायला जायचं असेल तर घरातील सगळी मंडळी म्हणजे 3-4 जणांचा तरी समूह आपल्या सोबत घेऊन फिरा. रात्री अपरात्री एकट्याने अंधारात लघवीला किंवा संडासला बाहेर पडू नका. 10 वर्षाच्या खाली जर मुलं असतील तर त्यांना तर एकटं दिवसाही आणि रात्रीही अजिबात सोडू नका. दिवसासुद्धा शेतात प्रवेश करण्याआधी मोठा आवाज करा, जेणेकरून समूहाने फिरा. त्याचा वावर असलेल्या भागात मोठमोठ्याने बोलत किंवा मोबाईलवरील गाणी वाजवत जावा. आपल्याला मागही अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं ना, तशी गाणी वाजवा. त्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून द्या. अहो, जनावरं माणसांना नक्कीच घाबरतात हो. आपल्या आजूबाजूच्या भटक्या प्राण्यांवर लक्ष ठेवा. घराबाहेर अंगणात रात्री पुरेसा प्रकाश असावा. घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. बिबट्या आणि त्याची पिल्लं दिसल्यास त्यांना अजिबात कसलाही त्रास न देता, दंगा न करता त्वरित फॉरेस्ट डिपार्टमेंटला म्हणजेच 1926 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडून प्रतिसाद न मिळाल्यास जवळच्या प्राणीमित्रास कॉल करून बघा. बिबट्याबद्दल खोट्या बातम्या पसरवण्याऐवजी 100% खात्रीशीर गोष्टीच पोलीस आणि वन विभागाला कळवा. निसर्गाने सर्व जीवांना माणसासारखा जगण्याचा अधिकार दिलाय ना. तुम्हाला कविता आठवतीये का? मुंगी म्हणती माझेच घर, साप म्हणतो माझेच घर, मग वाघ आणि बिबट्याचं घर का आपण तोडतोय? अन्न आणि निवारा या मूलभूत गोष्टीसाठीच नाईलाजास्तव त्यांना भटकावं लागतंय ना. त्यांच्या घरावर आपण अतिक्रमण केलंय, त्यांचं जगणं आपण मुश्किल केलंय. मग त्यांनी आपलं जगणं मुश्किल केलंय तर आपल्याला इतक्या त्रासदायक गोष्टी का घडतायत? म्हणूनच जंगल तोड अडवा, जंगल तोड रोखा. त्यांचं घर त्यांना द्या, आपण आपल्या घरात नक्कीच सुखी राहू. तुम्हाला काय वाटतंय माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यासाठी पाहत राहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share and comment.